नमस्ते, मी Yogesh Kute. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडून देणारं हनी ट्रॅपचं प्रकरण आता विधानसभेत देखील गाजलेलं आहे. काँग्रेसचे नेते Nana Patole यांनी याबाबतचा एक पेनड्राईव्हच विधानसभेमध्ये दाखवला. आता त्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे, खरोखर हनी ट्रॅपचं प्रकरण कसं उघडकीस आलेलं आहे, कोणकोणते मंत्री, कोणकोणते अधिकारी याच्यामध्ये अडकलेले आहेत, हे सारं गुलदस्त्यात आहे. कारण ऑन रेकॉर्ड याच्यावरती कोणतीच माहिती आलेली नाही. जी माहिती आलेली होती ती माहिती अशी होती की ठाणे आणि नाशिक या ठिकाणी काही महिलांनी तक्रारी केल्याचं समोर आलेलं होतं. ठाण्यामध्ये 2 तर नाशिकमध्ये 1 असंही तक्रारीचं प्रमाण होतं. नंतर असं देखील कळालं की यातील तक्रारी या म्युच्युअली कॉम्प्रोमाइज होऊन या मागे घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं हे नक्की काय प्रकरण होतं, याच्यामध्ये याची सुरुवात कशापासून झाली, कोणी सुरुवात केली आणि Nana Patole यांच्या पेन ड्राईव्हमध्ये खरोखरीच काही धमाका आहे का, याबाबतचा एक लेखाजोखा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता यातली जी काही नावं आहेत किंवा याच्यामध्ये जे काही संभाव्य व्यक्ती आहेत त्यांची चर्चा ही सोशल मीडियावरती सुरू आहे, पण त्याला कोणताही कायदेशीर आधार नाही आहे. पण जी काही ऑथेंटिक माहिती वेगवेगळ्या सोर्सेसमधनं कळत आहे आणि ज्याला काही आधार आहे त्या माहितीची एक छोटी काय म्हणूया आपण त्याला अगदी झलक या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. याविषयी दोन्ही शहरामधले अधिकारी काही बोलायला तयार नाही आहेत. Nana Patole असेल किंवा इतर मंडळी असेल ती पण ऑन the record किंवा प्रेससमोर काही बोलायला तयार नाही आहेत. सरकार याच्यावरती काही बोलत नाही आहे. त्यामुळं जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे तिचा उलगडा आम्ही आता तुमच्यासमोर करतो. तर हे हनी ट्रॅपचं प्रकरण सगळ्यात पहिल्यांदा हे पत्रकारांपर्यंत पोहोचलं कसं याचा एक खुलासा पहिल्यांदा करतो. तो खुलासा असा आहे की जेव्हा मनसे प्रमुख राज ठाकरे हे आपल्या पक्षाच्या शिबिरासाठी, जिथे त्यांनी 70-75 लोक फक्त बोलवले होते, इगतपुरी या ठिकाणी ते बोलवलेले होते, त्या ठिकाणी त्यांनी काही पत्रकारांना अनौपचारिक चर्चेसाठी बोलवलेलं होतं. तेव्हा पत्रकारांनी त्यांना बरेच प्रश्न विचारले. तेव्हा ते उत्तर देताना राज ठाकरे म्हणाले, ठीक आहे, तुम्ही मला प्रश्न विचारता, पण तुमच्याच गावात तुमच्याच हद्दीत काय सुरू आहे याची तुम्हाला कल्पना आहे का? जवळपास 73-74 अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रकार घडलेला आहे आणि याबाबतची बातमी कुठेही आली नाही, अशा प्रकारचं ते ऑफ the record बोलणं होतं. आता राज ठाकरे यांनी सांगितल्यामुळं साहजिकच खरं तर त्या गप्पा ऑफ the record होत्या, त्याची बातमी होण्याची गरजही नव्हती. आणि याच गप्पांमधनं दुसरी एक बातमी पुढे आलेली होती की जी राज ठाकरेंच्या म्हणण्यानुसार ते वाक्य त्यांच्या तोंडी घालण्यात आलेलं होतं. ते असं म्हणालेले होते, म्हणजे बातम्यांनुसार, की मनसेचा आणि शिवसेनेचा एकत्र जो मेळावा झालेला होता तो फक्त मराठी पुरताच मर्यादित होता. शिवसेना आणि मनसेची युती होणार की नाही याबाबत मी महापालिका निवडणुकीच्या आधी निर्णय घेईल. तर याचा नंतर खुलासा राज ठाकरे यांनी केला आणि मी असं बोललेलो नव्हतो असं देखील सांगितलं. आणि अशा अनौपचारिक गप्पांच्या बातम्या कधीपासून व्हायला लागल्या असा देखील प्रश्न माध्यमांना विचारलेला होता. तर याचा एक त्याबद्दलचं देखील माध्यमांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर या चर्चेचा उगम कुठनं सुरू झाला, तर त्याचा एक जो सोर्स आहे तो आहे राज ठाकरे यांच्याशी झालेल्या पत्रकारांच्या अनौपचारिक गप्पा. आणि साहजिकच मग राज ठाकरे यांनीच हे विधान केलं असल्यामुळं त्यांचं नाव न घेता याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकदमच खळबळ उडाली. त्यानंतर पत्रकारांनी शोध सुरू केला की ठाण्यामध्ये खरोखरीच कोणत्या महिलेनं तक्रार केलेली आहे का, कोणाच्या विरोधात तक्रार आहे, कोणत्या नेत्याच्या विरोधात तक्रार आहे. नाशिकमध्ये देखील तक्रार मग शहानिशा करायला सुरुवात केली. पण आता आपल्यापर्यंत जी माहिती आलेली आहे, नाशिकमधली जी तक्रार आहे ती महसूल खात्यातील अतिरिक्त जिल्हाधिकारी जे पद असतं, आता त्या अतिरिक्त जिल्हाधिकारी कोणत्या शहरातलं आहे याचं नाव मी तुम्हाला काही सांगणार नाही. त्या अधिकाऱ्याचं नाव याच्यामध्ये आलेलं होतं आणि त्या अधिकाऱ्याच्या विरोधात ही तक्रार देण्यात आलेली होती. अतिरिक्त जिल्हाधिकारी दर्जाचं पद आहे याचा अर्थ तो अतिरिक्त जिल्हाधिकारीच आहे असं काही तुम्ही समजायचं कारण नाही. तर त्यामुळं ही पहिल्यांदा तक्रार आल्यानंतर साहजिकच खळबळ उडाली आणि हा अधिकारी हनी ट्रॅपमध्ये कसा अडकला किंवा कशा पद्धतीने त्याला अडकवला, की खरोखरीच अडकवला की तो स्वतःहून त्या जाळ्यामध्ये गेला, याच्या देखील चर्चा सुरू झाल्या. मग ठाण्यामध्ये देखील ती तक्रार आलेली आहे, ती पण एका IPS अधिकाऱ्याच्या विरोधात आहे असं बोललं जात आहे. त्यामुळं त्याची देखील माहिती अधिकृतरित्या आपल्या पुढे आलेली नाही. पण हे झालं कसं, कुठून सुरू झालं, तर जे काही कळतं आहे त्याच्यानुसार की नाशिक परिसरातलं एक जे रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टचा मालक आणि हे जे काही अधिकारी किंवा नेते यांच्या त्या संबंधातनं हे सगळं पुढं आल्याचं बोललं जात आहे. म्हणजे अधिकाऱ्यांना जर काही आपली खाजगी कामं, गैरव्यवहाराची कामं जर काही करायची असतील तर त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांच्या मंत्र्यांसाठी हे जे रिसॉर्ट आहे हे सुरक्षित मानलं जात होतं. त्यामुळं अशा बैठकांसाठी आणि पैशाच्या देवाणघेवाणीसाठी ही अधिकारी किंवा नेते मंडळी या रिसॉर्टवर जात होती. आणि मग जेव्हा असे व्यवहार व्हायचे, बैठका व्हायच्या, गप्पा व्हायच्या, मग तेव्हा या रिसॉर्टचा जो कोणी चालक असेल किंवा त्याच्या त्या ठिकाणी उपस्थित असणारी कोणी व्यक्ती असेल तर त्यांना तुम्हाला आता पैसे आता आलेले आहेत, तुम्ही आता दमलेला आहात, तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडेड काही सर्व्हिस हवी आहे का असं विचारायचं. आणि या व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेसमध्येच मग हे हनी ट्रॅप येत होता. अशा व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस देण्यासाठी मग त्या ठिकाणी साहजिकच काही तरुणी महिला त्या ठिकाणी असायच्या आणि मग त्या अधिकाऱ्यांना, नेत्यांना बोलवायच्या आणि या अधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या माहितीशिवाय त्या सगळ्या घडामोडींचं चित्रण व्हायचं. आणि त्यातनं मग ती जी महिला आहे किंवा तो ज्या रिसॉर्ट संदर्भातला चालक मालक जो कोणी असेल ते मग त्या अधिकाऱ्याला किंवा मंत्र्याला ब्लॅकमेल करायचे, असा हा साधारणपणे प्रकार होता. आता याच्यामध्ये कोणाचा रोल नक्की काय होता हे अजून काही उघड झालेलं नाहीये, कारण त्याची चौकशी खऱ्या अर्थानं सुरूच झालेली नाहीये. गोपनीय चौकशी वगैरे सुरू आहे असं म्हणतात, पण गोपनीय असल्यामुळे खरोखर चौकशी सुरू आहे की नाही याच्यावर देखील आपल्याला शंका घेता येऊ शकते. आता हे जे रिसॉर्ट आहे, या रिसॉर्टवरती अनेक नेते अनेकदा येऊन गेलेले आहेत, त्यांचे फोटो सोशल मीडियामध्ये देखील आहेत. हा जो रिसॉर्ट आहे हा रिसॉर्ट एका नगर जिल्ह्यामधल्या एका व्यक्तीशी संबंधित आहे. या व्यक्तीला नगर जिल्ह्यातल्याच एका मोठ्या नेत्याचं वरदहस्त आहे. आणि असा पण प्रकार घडलेला होता. एक माजी खासदार आहे, त्या माजी खासदाराला देखील अशी व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस घेण्याची ऑफर या रिसॉर्टमध्ये गेल्यानंतर करण्यात आलेली होती. तेव्हा या तरुण नेत्यानं, या माजी नेत्यानं, माजी खासदारानं या रिसॉर्ट मालकाला मारहाण देखील केली अशी चर्चा आहे. त्यामुळं नंतर असं देखील कळालं की या रिसॉर्टला बऱ्याच मंत्र्यांच्या उठबस झालेल्या आहेत. मग ते कोणते मंत्री, आत्ताचे मंत्री की मागचे मंत्री, आजी माजी, याचं काहींकडे चित्रीकरण आहे असं म्हणतायत. आणि परवाचा जो ABP माझावरती या विषयावरती जो कार्यक्रम झाला, अनिल थत्ते त्या कार्यक्रमामध्ये होते. अनिल थत्ते माहिती आहे तुम्हाला, अशा गौप्यस्फोट, कथित गौप्यस्फोट करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचं म्हणणं होतं की माझ्याकडे अशा काही व्यक्तींची नावं आहेत. आता अनिल थत्ते अनेकदा तोंडावर पडलेले आहेत, पण त्यांच्याकडे काही अशा गोष्टी असतात, ही पण वस्तुस्थिती आहे. त्यामुळं महिला अधिकारी किंवा कोणते नेते या रिसॉर्टवरती होते याची माहिती जशी अनिल थत्तेंना आहे, तशी नाशिकमधल्या देखील काही पत्रकारांना आणि पोलिसांना देखील आहे असं बोललं जाते. आणि त्यांच्यापैकीच काहींच्या म्हणण्यानुसार काही भाजपचे, काही राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, तुम्ही म्हणाल त्या पक्षाचे नेते अशा पेनड्राईव्ह, नाना पटोलेकडे जो पेनड्राईव्ह आहे त्याच्यामध्ये असू शकतात. आता नाना पटोलेकडे फुटेज किती आहे याची काही आपल्याला कल्पना नाही आहे किंवा त्यांनी ते विधानसभा अध्यक्षांना देखील सादर केलेलं नाही आहे, त्यामुळे ते काही कोणाला पाहता आलेलं नाही. पण हे जे हनी ट्रॅपचं जे प्रकरण होतं हे आत्ता सुरू झालेलं नाही आहे, गेल्या 2-3 वर्षापासूनच त्याचा ते त्या पद्धतीनं आखण्यात आलेलं होतं. त्यामुळं आता या हनी ट्रॅपच्या जर अधिकृत तक्रारी किंवा त्याच्या फिर्यादी जर कोणी महिलांनी केलेलं नाही आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावरती असे ज्यांचे ज्यांचे असे व्हिडिओ होते त्यांच्याकडनं आधीच पैसे उकळण्यात आलेले आहेत. त्यामुळं तेरी बी चूप आणि मेरी बी चूप असा हा खरं तर मामला होता. पण इगतपुरीच्या शिबिराच्या निमित्तानं काही नेत्यांनी याविषयी तोंड उघडल्यामुळं ते पुन्हा चर्चेत आलेलं आहे. आता पोलीस याच्यामध्ये काय करणार तर याच्याबद्दल आता खरी उत्सुकता आहे, कारण अधिकृत तक्रार द्यायला तर कोणी पुढे आलेलं नाही आहे किंवा ज्यांना तक्रार द्यायची आहे त्यांचं तोंड आधीच बंद झालेलं आहे किंवा केलेलं आहे. त्यांच्यासाठी बऱ्याच मोठमोठ्या रकमा मोजण्यात आलेल्या आहेत हे देखील कळतं आहे. काही अधिकारी अगदी रिटायर होण्याच्या वयामध्ये होते तरी त्यांना अशा प्रकारामध्ये काय अशा हनी ट्रॅपमध्ये जावं वाटलं, त्याचा मोह त्यांना सुटलेला नाही आहे हे देखील उघड झालेलं आहे. त्यामुळं खरा प्रश्न असा आहे की या हनी ट्रॅपच्या नादी लागून या अधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी कोणकोणती बेकायदा गैरकृत्य केलेली आहेत याचा खरं सोक्षमोक्ष लागायला हवा. म्हणजे जर ARDA सारखी जर संस्था आहे आणि त्या संस्थेमधला अगदी हनी ट्रॅपचं जर प्रकरण पाहिलं की संरक्षण खात्यामधल्या काही गुपितं, संरक्षण खात्यामधली काही गुपितं ही त्या हनी ट्रॅपमध्ये देण्यात आलेली होती. तर ही जे असे अधिकारी किंवा नेते अडकलेले आहेत त्यांनी अशा हनी ट्रॅपमध्ये अडकून कोणती अशी बेकायदा कामं केलेली आहेत हे खरं तर पुढं यायला हवं आणि त्यातनं सरकारचं, जनतेचं काही नुकसान झालेलं आहे का हे देखील पुढे यायला हवं. त्यामुळे याची चौकशी व्हायला हवी. आणि जर अशा नेत्यांवर वचक बसायचा असेल, आता हे केवळ हनी ट्रॅपमुळे झालेलं असं पण नाही आहे, त्यांनी पैसे घेतलेले आहेत, हनी ट्रॅपचा उपभोग घेतलेला आहे तरी, आणि त्यातनंच त्यांनी स्वतःसाठी पण भरपूर पैसे कमावलेले आहेत. आणि चोरांच्या वाटा ह्या चोरांनाच ठाऊक असतात, त्यामुळं हे जे अधिकारी चोर होते, नेते चोर होते, त्यांच्या वाटा या अशा हनी ट्रॅपमध्ये अडकवणाऱ्यांना माहिती होत्या, त्यामुळेच त्यांनी हे धाडस केलेलं होतं. आता खरोखरी सरकार याच्यामध्ये चौकशी करेल का आणि यामध्ये सरकारचं आणि पर्यायानं जनतेचं किती नुकसान झालेलं आहे अशा हनी ट्रॅपमुळे, कारण हे बेकायदाच निर्णय असतात, कोणाला तरी लाभ देण्यासाठीच निर्णय असतात, तेव्हाच अशा मोठ्या देवीघेवी होतात किंवा अशा प्रकारची प्रलोभनं दाखवली जातात, हे अंतिम सत्य आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे. आतापर्यंत फक्त पेनड्राईव्ह Nana Patole जो दाखवलेला आहे, खरं त्यांच्याकडे जर अधिकृत माहिती असेल तर तो त्यांनी पोलिसांकडे देखील द्यावा, म्हणजे याबाबतचा खरा तपास हा सुरू होण्याला मदत होऊ शकेल. पण खरोखर याचा जर भांडाफोड झाला तर काही आमदार आणि काही खासदार मंडळी देखील घरी जाऊ शकतात असं बोललं जात आहे आणि ती घरी जावीत याच मताचं मी आहे. पण बघूया हे प्रकरण सरकार किती गंभीरपणे घेत आहे त्याच्यावरती सगळी पुढची रूपरेषा ठरू शकेल. अर्थात अशा सीडी भरपूर असतात. तुम्हाला माहिती आहे की एकनाथ खडसे यांनी देखील माझ्याकडे सीडी आहे, सीडी आहे, सीडी आहे असं बोललेले होते, पण प्रत्यक्षात त्यांना ईडी लागली तरी ती सीडी काही बाहेर आली नव्हती. ही देखील त्याला त्या प्रकरणाची दुसरी बाजू आहे. पण हे जर प्रकरण खरंच खरं असेल तर त्याचा सोक्षमोक्ष लागायला हवा, एवढं मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहे.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.